तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रकाश मारुती पवार, राहणार संकुल हाऊसिंग सोसायटी, पांडव नगरी, कामटवाडी शिवार, नवीन नाशिक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मधुकर कोळी व तेजस कोळी, राहणार ओमसाई समर्थ केंद्र जवळ, कार्तिकेय नगर, नाशिक यांच्या विरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने सदर आरोपीचा शोध सुरू केला. सदर पथकाने वागळे इस्टेट परिसर, ठाणे शहर येथे जाऊन सदर ठिकाणी सापळा लावून संशयित इसम अठरा जून रोजी रात्री सव्वा आठ वाजता सुजाता बिल्डिंग, वागळे इस्टेट परिसरात, ठाणे शहर येथे मिळून आल्याने त्यास नाव पत्ता विचारले असता त्याचे नाव तेजस मधुकर कोळी, राहणार ओमसाई रो हाऊसेस, कार्तिकेय नगर, अंबड लिंक रोड, नाशिक असे सांगितले. त्यास नमूद गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा कबूल केला आहे. सदर आरोपीस पुढील तपास कामी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरमन भोये, सुदाम सांगळे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मजदे, विशाल देवरे, नाझीम खान पठाण, महेश साळुंके, रोहिदास दिलके, विशाल काटे, मंगलसिंग परदेशी, योगीराज गायकवाड, धनंजय शिंदे, अमोल कोष्टी यांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.